महाराष्ट्र टीव्ही न्यूज आवाज सर्वसामान्यांचा लोणार तालुक्यातील सुलतानपूर येथे शेगाव पंढरपूर महामार्ग लगतच्या सुलतानपूर येथील लोकांच्या घरामध्ये घुसणाऱ्या पावसाळी पाण्याची उपाययोजना करून विल्हेवाट न लावल्यास जलसमाधी आंदोलन नागवंशी संगपाल पनाड यांचा प्रशासनाला इशारा सुलतानपूर येथे शेगाव पंढरपूर पालखी मार्गाच्या साईडला नाली न ना बांधल्याने नागरिकांच्या घरात पाणी शिरले लोणार तालुक्यातील सुलतानपूर येथे सव्वीस जून रोजी दुपारी दोन वाजता शेगाव पंढरपूर पालखी मार्गाच्या साईडला नाली न बांधल्याने नागरिकांच्या घरामध्ये पाणी शिरले सुलतानपूर गावातून शेगाव पंढरपूर पालखी मार्ग गेलेला आहे पालखी मार्गाच्या दोन्ही साईडला ग्रामपंचायत प्रशासनाने नाली बांधकाम न केल्यामुळे नागरिकांच्या घरामध्ये पाणी शिरून जीवनावश्यक वस्तू व धान्यासह नागरिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले याबाबत मेहकर लोणार विधानसभा नेते तथा ग्रामपंचायत सदस्य संघपाल पणाड यांच्या नेतृत्वात रास्ता रोको आंदोलन करून निवेदन दिले यावेळी युवा नेते अनित्य घेवंते असिमभाई पठाण ग्रामपंचायत सदस्य शेख अमीरभाई संतोष शिंदे दीपक राजगुरू सद्दामभाई सुमन मारुती पणाड सागर निर्मळे सीमा संतोष पवार सुमिता ज्ञानेश्वर हरकाळ जाकीर खान शौकत खा पठाण ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी विनायक कुटे लोणार वंदे महाराष्ट्र टी व्ही न्यूज आवाज सर्वसामान्यांचा अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉनला क्लिक करा